हॅलो,
आता मी परत परत बोलू.
परत परत बोल तू. तर आम्ही आलो गणपतीसाठी यशच्या मामाकडे.
यशचा मामा तुझा पण मामाच ना?
माझा मामा पण माझे माझं कसं माहितीये का,
हं.
माम सासरे, <laughs> माम सासऱ्यांच्या घरी म्हणजे मम्मींच्या माहेरी मी आली आहे.
अजून काय?
माहिती तरी होतं का तुला माम सासरे कोणते?
सगळं माहिती असते. काक सासरे, माम सासरे सगळं माहिती असते मला.
<laughs> हा, तर आता आम्ही पावलं वगैरे टाकल्यात आणि बाकी तयारी केली आहे. म्हणजे उद्या गणे गणेश चतुर्थी उद्या आहे. तर आता आम्ही गणपती बाप्पा आणायला जाणार आहोत. आणायला जाणार तिच्या बाजूलाच आहे ना रे? <laughs> कुठे?
कुठे आहे? कोणाकडून आणणार?
त्रिमूर्ती गणपती.
कुठे आहे ते?
इथेच आहे.
आपल्या घराच्या बाजूलाच आहे ते. तर आपण आता तिकडे जाणार, मग गणपती बाप्पा आणणार आणि मग आम्ही आज रात्रभर डेकोरेशन करणार आहे.
मी जाऊन झोपणार बाबा, तुम्ही डेकोरेशन करा.
काय झोपणार आहे तिला तू? आज एक दिवस गणपती बाप्पासाठी सॅक्रिफाईस नाही करू शकत तू?
नाही, सॅक्रिफाईस करतो ना मी, आतापर्यंत मी करत होतो खूप.
<laughs> मग आता पण कर.
आता थकलो मी.
आता कुठे थकला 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 काय नाही.
आज ऑफिसला जाऊन आलास, थकलो.
तर काय झालं?
झोप आली. झोप महत्वाची.
मी पण जाऊन आले यश, मी पण जाऊन आले.
झोप महत्वाची, ते उद्याचा दिवस चांगला जाईल.
मी तुला सकाळी नाश्ता दिलाय, उठून सकाळी सगळं काम आवरून भांडी पण घासले, मग मी गेली कामावर.
आम्हाला मेंटल स्ट्रेस असतो.
यश मला पण असतो, मी पण कामावर जाते. एक तर सांगणार होती आता तू काय कमी स्ट्रेस देतोस मला. डेकोरेशन करायचं, मी तुम्हाला दाखवते माझा नवरा कसं झोपलाय, किती छान डेकोरेशन करतो. तुमचं काय मत आहे ह्याच्यावर? आडवा पडलाय त्याच्यावर. अरे सांगा, डेकोरेशन करायचं, उठवा त्याला.
जाऊ दे ग, दमलाय तो. काम करून करून कॉल आला का उठेल लगेच.
हम्म.
तर उचलला, मला मदत करायला लागेल.
हम्म मम्मी काय उठवत नाही. मजा आहे. तर मी कामावरून आले, म्हणजे डायरेक्ट इकडेच आले. अं, आता आम्ही थोड्या वेळातच डेकोरेशन करायला सुरुवात करणार आहोत. अं, थोडी थोडी तयारी झाली आहे, थोडं थोडं बाकी आहे. काय माहिती आज किती वाजतील. बांधू मी तोपर्यंत तिला.
केबल काय आणतो ना, चार लावला ना इकडे.
डेकोरेशन.
Ganpati Bappa Mangalmurti.
Morya Morya.
कसं वाटते डेकोरेशन? मस्त कसं वाटतंय?
छान वाटत.
तुला असं वाटलं नाही का मला तुझं एक पर्सेंट तरी द्यावं?
काय द्यावं?
एक पर्सेंट तरी डेकोरेशन मध्ये द्यायला पाहिजे होतं. मी असं तू सहज कुठे गेलास दोन तास?
गाडी करायला.
दाढी करायला? रे माझ्याकडे बघ, होमलेस होमलेस दिसते मी अक्षरशः.
मी छान दिसतोय ना पण आता.
हम्म.
I don't want to brag.
चला जेवतो आता मी. हॅलो, तर आत्ताच मी घरी आले. आता वाजलेले आहेत, जास्त का उशीर नाही झाला, साडेदहा वाजलेत. आता मी झोपणार आणि उद्या सकाळी लवकर उठून मग आम्ही पुन्हा मामाकडे जाणार. उद्या भेटूया. हॅलो.
माझ्या फुलासाठी जास्वंदाचं फुल.
माझ्या फुलासाठी गणपती बाप्पा.
Ganpati Bappa is my फुल.
मला वाटलं मला पण ना माय फुल.
हे घे, माझ्या फुलासाठी अजून एक फुल तोड चल एक्स्ट्रा.
कोणत्या फुलासाठी ते स्पेसिफाय कर आता.
या फुलासाठी.
कुठल्या फुलासाठी?
वाईन कलरचा घातलाय ना. हे घे.
वाईन वाईन कलर नाही,
मग कुठला कलर आहे?
हा वाईन कलर आहे, हा ब्ल्यू आहे, म्हणजे पर्पल आहे. थांब तर, हे घे ना.
गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना.
गणेश चतुर्थी नीट आहे, नीट आहे. तुम्हा सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा. हार्दिक.
ओके, हार्दिक शुभेच्छा. तर आता आम्ही रेडी झालोय. अं, आता आम्ही मामाकडे निघतोय जायला. जास्वंदीच्या फुल, माझ्या फुलाने मला एक फुल दिलंय. परत परत घे, नीट घे चला.
काय नीट घे.
यश माझ्यावर एवढा चिडतो, एवढा चिडतो ना.
चिडण्यासारखी गोष्ट करते
हो.
समजून नाही घेत तुम्हाला.
तर मी मस्त ट्रान्झिशन रील पण शूट केली आहे. मला यशला घ्यायचं होतं व्हिडिओत, पण ह्याची काही आंघोळ पण नव्हती झाली तोपर्यंत.
अरे ते मला अप्रिशिएट करण्यामध्ये गेलं ना, तू छान दिसतेस ना.
<laughs> Thank you. तू पण सुंदर दिसतेस, चिकना दिसतेस.
मी आहेच ग. मी ब्रॅग नाही केलं होतं कधी.
किती असशील रे, एवढं चांगली कॉम्प्लिमेंट एखादी माणूस एखादा माणूस म्हणजे स्वतःची बायको देतीये तर ते नाही. आणि मी आहेच, मी पण आहेच, मला माहिती आहे. पण तू मला बोलल्यावर मी काहीतरी चांगलं रिॲक्ट केलं ना.
Thank you.
हा, आता काय फायदा?
अजून काय बोलू?
काय नाही, चला
चल,
तुम्ही पण गणपती बाप्पाचं दर्शन घ्या. मोदक बनवायला येशील का?
मला काम करायचं.
हाय हाय. तर ह्या आमच्या मावशी आहेत, लीना मावशी आणि गुड्डी. तर आता मोदकांची तयारी चाललेली आहे चाललेली आहे चाललेली आहे. आणि तिकडे गणपती बाप्पा बसवलेला आहे. सकाळी लवकर बसतो. किती वाजता बसवलं? चार चार वाजता.
चार वाजता.
इकडे सारण बनतंय आणि इथे भेंडीची काय भरलेली भेंडी भरलेली भेंडी.
भरलेली भेंडी. मोदकाचं कॉन्ट्रॅक्ट आमच्या दोघांकडे. झेंडे तुमचे बांधा तुम्ही, नाही तर मी मारीन फटका केसाला.
कॉन्ट्रॅक्ट आमच्या दोघींकडे आहे. आणि आणि मामी आता चिडलाय.
आता तू माझ्यावर नको कॅमेरा बिमेरा आणू नको.
अरे हाताने म्हण.
गरम आहे,
हा,
गरम आहे ते.
मेहनत देख रहे हो, मेहनत, एन्जॉईंग.
बघून घ्या या माणसाला, नारळ खातोय. सर्व गुण संपन्न.
थोडं जेवढं आहे तेवढं दे भर.
यशने एवढा नारळ खवलेला आहे, खोकलेला. किती काम करतो माझं ना.
डेडिकेटेडली करतोय, मला आवडतं.
आवडतं ना?
हा.
छान. सगळे नारळ खोवले. तीन का दोन?
तीन.
तीन खोवले. आजी
करायचं वेळीपर्यंत जेवण पण करून ठेव.
हा ना, करायला पाहिजे की नाही?
करेल ना.
ती आधी येते, मीना आधी येते.
तो बोलतो ती आधी येते, मी नाही आधी येत.
हा, ते पण.
पण मदत करतो मला. घेऊ तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओत घेऊ? व्हिडिओ मध्ये घेऊ का?
नको.
अरे आज साडी घातलाय, चांगला दिसतंय. घे घे. हे आमच्या आजी आहे. काय करा सगळ्यांना,
कोणाला सांगते? कोण सगळे कोण?
सगळे खूप व्हिडिओ बघतात.
हे दे.
आजीला
मस्त झालं. धन्यवाद.
मस्त झाल्यात मोदक.
धन्यवाद.
पटकन एक खायला दे.
देवाला नैवेद्य
देव बाप्पाला नैवेद्य दाखवल्याशिवाय खायला पिला पाहिजे, लाड नाही पाहिजे.
म्हणजे तेच नैवेद्य दाखवल्यानंतर. हे व्हिडिओ मध्ये रेकॉर्ड होते,
होऊच नाही.
म्हणजे बघू दे सगळ्यांना कसं बोलतेस तू माझ्याशी.
बघ गुड्डी, मी असं बोलते का ग?
दादा.
उगाच माझं नाव बदनाम आहे बघ.
दादा.
हा.
पाऊस आला. पाऊस पाऊस पट पाऊस पट आलाय. हा मग जातोय मी ना.
गुड्डी बघ कशी बनवते.
बनला नाही अजून.
सगळं साडीवर पडते ग देवा.
कसं देव देवा.
आणि हे आहे फायनल आउटपुट. छान हा?
तर आता आमचे एकवीस मोदक रेडी झालेले आहेत.
हा, आणि एक आगाशीला गेलेले तेवढंच लग्नाला आपण. त्याच्यानंतर मी आजपर्यंत त्यांच्या घरी काहीच बघितलं नाही. काय तर ते ब्लाऊज शिवते का नाही तर मोठा प्रश्न.
त्या भांड्याला काय बोलतात?
अं, हे अं, काय करंडा. करंडा.
करंडा, अस्थेटिक करंडा.
हो का? हा बे.
चला उघडून बघू. वा वा.
खूप सुंदर झाले मोदक. कळ्या पण किती छान आल्यात ना, सुंदर एकदम.
मस्त आल्यात ना? मग
हे कसं मग एक कोणाला सांगतो?
काय काय जेवलास सांग?
उकडीचे मोदक,
उकडीचे मोदक, डाळ, भात, अळूवडी, पालाची भाजी, भेंड्याची भाजी, अजून काय होतं?
अळूवडी.
काकडीचं रायतं, कोशिंबीर म्हणजे काकडीची कोशिंबीर, अजून काय?
That's it.
Puran poli पण होती, पापड होता. That's it, that's it. खाली नाही ना तू पुरणपोळी खाल्ली? नाही खाल्ली पुरणपोळी तू? खाल्ली खाल्ली. मी नाही खाल्ली, मी तीन उकडीचे मोदकच.
झोप आली.
मला पण झोप आली. हॅलो. तर आता आम्ही सगळीकडे दर्शन घेतो, इकडे तिकडे इकडे तिकडे असं आमचं चालू आहे.
झाला घेऊन फायनली.
जाणार नाही अजून तुझ्या मित्रांकडे जायचं ना तुला अजून?
हा, ते मी जाऊन येईन.
यश त्याच्या मित्रांकडे मला नेत, यश त्यांच्या मित्रांकडे मला नेत नाही.
जोडाने आपलं झालं असं. नाही, असं काय नाही, येऊ शकतेस तू.
नाही, पण आता बस झालं, मलाच कंटाळा आला. कसा वाटलं तुला आजचा दिवस? कसा होता?
छान दिवस होता.
छान दिवस होता. यश एवढा सिम्पल आहे, तो फक्त छान दिवस होता.
इलॅबोरेट कर ना जरा.
चांगला होता दिवस.
किती मोदक खाल्लेस?
तीन.
मी पण तीन खाल्ले. मस्त वाटलं आज.
So that's it.
हम्म, तो आता मी सो तो आता मी सो आता मी व्हिडिओ एंड करतोय. That's it for today. Video आवडला असेल तर
लाईक करा.
कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कसा वाटला ते, आणि शेअर करा,
खूप शेअर.
खूप शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाय. यशच्या वॉचवर माझी रिंग खूप जोरात लागली, त्याचं लक्ष तिकडे गेलं.
बरोबर नाही आहे ते.
Bye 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 bye.